हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
हॅलो जीतूभाई, अ, जरा आपसे बात करनी थी.
હવે काही नाही થાય હે मॅडम. मी तुम्हाला बोललो ना की तुमच्या सगळ्या डिझाईन रिजेक्ट झाल्या आहेत. हा? आता काय नाही होऊ शकत मॅडम, माझ्या हातामध्ये पण काही નથી. डिसिजन पर्सन मी नाही. अरे कंपनीने रिजेक्ट केलं तर તમે आणि હું काय करू शकते ते सांगा. हा? आणि असा बी फोन करून काय फायदा नाही, तुमच्या बी टाइम खोटी आणि आमच्या बी टाइम खोटी.
<laughs> नाही जीतूभाई, काय आता माझ्याकडे वेळच वेळ आहे आणि आता माझ्या काही कामाची खोटी होत नाही. कारण काय की ही ऑर्डर कॅन्सल झाल्यामुळे मला आता सगळंच बंद करावं लागणार आहे. क्या है ना जीतूभाई, मेरे जीवन की सारी जमा पूंजी मैंने इसमें डाल दी थी.
आणि फक्त तेवढंच नव्हतं केलं हो मी. मी बँकेमधनं लोन सुद्धा काढून काम सुरू केलं होतं. आता काय, घरदार विकून रस्त्यावर यायची वेळ आली आहे माझ्यावर.
બેન, હું તમારો પ્રોબ્લેમ સમજી શકું છું, પણ मी पण हेल्पलेस છું.
जितूभाई, मी काय पहिल्यांदा तुमच्याबरोबर काम करत नाहीये. याच्या पूर्वीही मी तुमच्याबरोबर बऱ्याच ऑर्डर केलेल्या आहेत. आणि एवढंच काय, अहो एका ऑर्डरमध्ये तर मी कोट करायला विसरले होते, पण ती order no profit no loss ह्या कंडिशनमध्ये मी पूर्ण केली होती. आठवतच असेल तुम्हाला. पण मी कोणतीही तक्रार न करता ते काम मी पूर्ण केलं. जितूभाई, आपले इतक्या वर्षांचे जुने संबंध आहेत. डन आहे, सुरू करा. अहो असं तुम्ही म्हणाले म्हणून मी काम सुरू केलं. असो, चूक माझीच झाली. मोठ्या ऑर्डरला हुरळून मी काम सुरू करायची घाई केली, पण काय करू शकतो. ऍक्च्युली काय आहे ना जितूभाई, आता ह्या परिस्थितीत मी काय करू ह्याचा फक्त सल्ला घेण्यासाठी मी तुम्हाला फोन केलेला. आणि मला चुकीचं समजू नका, लालचंदची जी ऑर्डर कॅन्सल झाली आहे ती मला परत मिळवून द्या असं मी अजिबात तुम्हाला म्हणत नाहीये. मला फक्त तुम्हाला एवढंच म्हणणं आहे जितूभाई की ह्याच्यासारखीच एवढी मोठी ऑर्डर मला मिळवून द्या, म्हणजे जेणेकरून ह्या परिस्थितीतून मी बरोबर बाहेर पडू शकेल. आणि माझ्या कामाची क्वालिटी तर तुम्हाला माहितीच आहे, मी कामाच्या बाबतीत अजिबात कॉम्प्रोमाइज करत नाही.
अरे मॅडम, એ તમે તો मला धर्म संकटमध्ये टाकलं हो. तसं तर मी कबूल केलं नाही, पण तुमचा हा जो प्रॉब्लेम आहे ना, याला હું પણ જવાબદાર છું. अरे बेन, मी तुम्हाला ओके हाय असं काम सुरू करायला सांगायला नको पाहिजे होतं ना.
जाऊ द्या जितूभाई, आता तुमची चूक कबूल करण्यापेक्षा तुम्ही या परिस्थितीत मला काय मदत करू शकतात मला फक्त तेवढंच सांग.
હવે છે ને, तुम्हाला હું ગેરંટી નહીં આપતો, पण आता मी माझ्या लेवलला ट्राय करू शकतो.
म्हणजे काय करायचं जितूभाई? नाही, तुम्ही काय म्हणतायत ते मला समजलं नाही. नेमकं मला काय करावं लागेल?
એમાં એવું છે ને મેડમ, आम्ही तुमचा ऑर्डर जरी कॅन्सल केला ना तरी आम्हाला माल तो જોઈએ જ કે નહીં. अरे तुमचा डिझाईन नाही आवडला तरी आम्हाला दुसऱ्या दहा लोकांकडून डिझाईन मागून आम्हाला एखादा ओके तरी करायला हवा की नाही? हे अहो, तुम्हाला नाही तर बीजी पार्टीने काम તો આપવું જ પડશે ને.
पण त्याचा आमच्याशी काय संबंध?
अरे मी काय बोलतो येतो पहिला સાંભળી લો मॅडम.
ओ सॉरी सॉरी प्लीज.
કેવું છે ને મેડમ, શેઠને आम्हाला सांगितलंय की नवीन आठ दस पार्टीकडून चांगला डिझाईन मागवा, એમાં જે ઓકે હશે ને એ ડિઝાઇન ફાઇનલ કરું, आणि लगेच ऑर्डर पण दोन दिवसात फायनल करायचं आहे ना.
अरे हे जर तुम्हाला दोन दिवसामध्ये जमत असेल ना तर सांगा, आणि दोन दिवसात शेटला आवडेल अशा डिझाईन जर तुम्ही देऊ शकाल तर काहीतरी होऊ शकते.
हो का?
अरे हा, डिझाईन असा पाहिजे ना की डिझाईन बघून शेट ऑर्डर काढायला मजबूर जायला पाहिजे हो. तुमच्या डिझाईनमध्ये एवढा दम पाहिजे, दम. देणार का तुम्ही अशी डिझाईन? बोला.
डेफिनेटली जितूभाई, डेफिनेटली. मी पूर्ण प्रयत्न करेल.
જો વધારે દિવસ નથી, વધારેમાં વધારે બે દિવસ. પરમ દિવસે સંध्याकाळी आमची ना मीटिंग છે आणि એ મીટિંગमध्ये जर तुमची डिझाईन आला तर काय सिलेक्शन रिजेक्शन काय असेल ते होईल. आम्ही आठ दहा लोकांकडून डिझाईन मागितलं आहे, ते वाटल तेवढं सहेલું નથી હો.
येस, डेफिनेटली जितूभाई, डेफिनेटली. मी तुम्हाला सगळे डिझाईन्स परत नव्याने बनवून देते.
હા તો ઠીક છે, હું પરમ દિવસ સુધી રાહ જોઉં છું તમારી ડિઝાઇનની.
हो हो, thank you, thank you so much Jitubhai.
એ ભલે ભલે, હું રાહ જોઉં છું. મૂકું.
I have to call Ananya.
Ananya ही आमची अनन्या.
<laughs> म्हणजे फायनली आपल्याला अजून एक संधी मिळाली.
Yes, we got it.
पण मॅडम, तुमचं कालच बोलणं झालं होतं जितूभाईंसोबत, तर तुम्ही तेव्हाच का नाही फोन केलात? मी काही डिझाईन्स काढले असते, आपला वेळ वाचला असता.
अगं, मी जितूभाईंना लेटेस्ट फोन केला होता आणि बोलणं झालं आणि लगेचच तुला फोन करणार होते. मग नंतर विचार केला की हिला उद्या ऑफिसला आल्यावरच गुड न्यूज देऊ, निदान हिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स तरी बघता येतील.
अहो, मग तुम्ही मला व्हिडिओ कॉल नाही का करायचा?
स्क्रीनवरचे एक्सप्रेशन स्क्रीनवरचे असतात. मी म्हटलं समोरासमोर बघू.
ठीक आहे, पण मॅडम आता आपल्याला वेळ वाया घालवून चालणार नाही हं.
पण मी काय म्हणते अनन्या, उद्या संध्याकाळपर्यंत आपण बेस्ट डिझाईन देऊ शकू?
पण आपल्या परीने प्रयत्न करायचा. तुम्ही म्हणालात ना की त्यांनी अजून आठ दहा जणांकडून डिझाईन्स मागवलेत म्हणून, म्हणजे बऱ्यापैकी कॉम्पिटिशन आहे.
अरे पण डिझाईन ड्रॉ करण्यात तू एक्सपर्ट आहेस.
मॅडम, रिजेक्ट झालेले डिझाईन सुद्धा मीच बनवले होते. आधी त्यांना ते फार आवडले आणि नंतर ठीक आहे, आता कोणते सिलेक्ट करायचे कोणते रिजेक्ट करायचे हा त्यांचा प्रश्न, पण आपण आपल्याकडून कमी पडता कामा नये.
There you go.
<laughs>
Okay, चला मग लागा कामाला.
हो मॅडम, मी काय म्हणते, या कामात आपल्याला आणखीन एका व्यक्तीची गरज पडेल.
हं, आणखी कोणीतरी?
हे बघा, काल ही बातमी कळल्यापासून आपण दोघीही खूप निराश होतो. आपल्याला काही मार्गच सुचत नव्हता. आणि मग अचानक मी तुम्हाला जितूबाईंशी पुन्हा एकदा बोलून बघा असं सांगितलं. खरं सांगू का, काल ना मी खूप अस्वस्थ होते. मला कळेच ना काय करावं. आणि मग मग मला तन्मय आठवलं, त्याचं बोलणं आठवलं.
तन्मय म्हणजे तो पुणेकर?
<laughs> हो, मागे एकदा फॅशन शो साठी मी त्याची मदत केली होती ना, तेव्हा मी बरेच चांगले डिझाईन्स काढले होते. त्यातून त्यांनी एक सिलेक्ट केलं होतं आणि त्या सिलेक्टेड डिझाईनला प्राइस सुद्धा मिळालं होतं.
I know I know everything, but अगं डिझाईन ड्रॉ करण्यात तू तर एक्सपर्ट आहेस, मग तुला कशाची गरज?
कसं आहे ना, मी डिझाईन्स काढायला आहेच, तुम्ही सुद्धा आहात, पण आपल्या दोघींना ना तिसऱ्या एका व्यक्तीच्या ओपिनियनची गरज आहे. त्यात तन्मय याच फील्डचा आहे, त्याला खूप नॉलेज आहे. आपल्याला ना या कामात खूप मदत होईल त्याची.
अगं पण तो तर एवढा बिझी असतो, तो वेळ देऊ शकेल का आपल्याला?
आता ते त्याच्याशी बोलल्यावरच कळेल.
राईट. हम्म
हा
हम्म
मॅडम,
आता चांगल्या कामाला उशीर कशाला, नाही का? घे, अरे घे. <laughs>
हॅलो तन्मय.
अनन्या?
तन्मय, तू माझा आवाज कस काय ओळखलास?
अगं अनन्या, तुझा आवाज माझ्या कानात नाही, माझ्या मनात बसला. तुम्ही कुठेही, कधीही आणि कसाही ओळखू शकतो.
तन्मय,
बरं सांग, कशी काय आठवण काढलीस?
आठवण वगैरे काय नाही, कामासाठीच फोन केलाय. अरे मला तुझ्या मदतीची गरज आहे, ती सुद्धा ताबडतोब.
अगं हो हो हो, काय मदत हवी आहे सांगशील की नाही?
अरे आमची एक खूप मोठी ऑर्डर कॅन्सल झाली आहे, त्यात मॅडमला खूप आर्थिक फटका सुद्धा बसलाय. आम्ही खूप अडचणीत आहोत रे. त्यात आता या सगळ्यातून सावरायला एक संधी मिळाली आहे, पण आता त्यांना उद्या संध्याकाळपर्यंत नवीन डिझाईन्स बनवून द्यायचे जे त्यांना आवडतील.
अगं अनन्या, पण डिझाईन करण्यात तू सुपर आहेस, मी नाही.
हो रे, पण या कामात मला तुझ्या मदतीची गरज आहे तन्मय. तू सोबत असलास ना की मला खूप छान सुचतं. तन्मय प्लीज ये ना.
अनन्या, तू बोलावलंस आणि मी येणार नाही असं होईल का?
ए पण तुझे काही कामं तिकडचे खोळंबणार नाहीत ना?
हम्म, कामं थोडी खोळंबतील, म्हणजे काही कामं कदाचित पोस्टपोनही करावी लागतील, पण तुझ्यासाठी काही पण.
बाय.
बाय.
नंदिनी, काय ग, काय झालं?
अहो बघा ना, सात वाजलेत, अजून अनन्या घरी आलेली नाही बघा.
अगं असं काय करतेस? हं? तिच्या कामात एवढा मोठा प्रॉब्लेम झालाय. तो तन्मय पुण्याहून आलाय, त्यांची मीटिंग नाहीये का? म्हणजे उशीर होणारच.
नाही, उशीर तर होणारच आहे, पण मी काय म्हणते, एक फोन करून तिला विचारून घेते ना, म्हणजे किती उशीर होणार आहे ते.
हं. अजिबात नको. मी काय सांगतोय ते ऐक.
बर सांगा.
आपल्याला तिला शक्य ती सगळी मदत करायला हवी. हं?
हो, पण आपण तिला कुठली मदत करायला हवी?
अगं आता सांगितलं ना, शक्य ती मदत करायची.
हे बघा, घरातली सगळी लोक तिला मदत करायला तयार आहेत बघा, पण तिला आणि तिच्या मॅडमला नेमकं काय हवंय हेच तर आपल्याला अजून कळलेलं नाही ना.
अगं त्या ड्रेसची ऑर्डर मिळवण्यासाठी त्यांना चांगल्या ड्रेस डिझाईनची गरज आहे.
हा शिबे, माझं ना ड्रॉइंग चांगलं असायला हवं होतं.
काय
आणि तसंही ना, लग्न झाल्यापासून मी साडीच घालते बघा, ड्रेस फारच कमी घालते. नाहीतर मी ना नक्कीच.
ड्रेस डिझाईन केला असतास? हं?
चिडता कशाला हो एवढे?
अगं चिडू नको तर काय करू? तुझ्या साडी नेसण्याचा इथे काय संबंध?
मला ते माहिती नाही. मला फक्त ना तुम्ही एवढं सांगा की मी अनन्याला काय आणि कशी मदत करू शकते, बस.
हं. तू अनन्याला खूप मोठी मदत करू शकतेस.
अय्या, खरंच सांगा ना कुठली मदत करू शकते.
उगीच तिला सतत फोन करायचा नाहीस, कळलं? तू तिला सतत फोन करत असतेस आणि विचारत असतेस, काय ग कुठे आहेस, घरी कधी येणार आहेस? हे करायचं नाही. तिला त्रास द्यायचा नाही. उगीच सतत फोन करत बसायचं नाही. ती कामात आहे, पिकनिकला नाही गेली आहे.
बर, नाही करणार.
अनन्या ही आमची अनन्या.
अच्छा, असं झालंय होय. पण मला एक गोष्ट कळत नाही, ऑर्डर हातात आलेली नसताना, कोणतंही ॲडव्हान्स पेमेंट झालेलं नसताना तुम्ही काम सुरू केलं?
तोच तर मूर्खपणा झालाय माझ्याकडून.
तन्मय, आपण आता ह्या विषयावर नको बोलायला. तर सध्या त्यांना आवडतील असे डिझाईन्स उद्या संध्याकाळपर्यंत देणं ह्याचा विचार करूया.
म्हणजे फक्त चोवीस तासात.
नाही मॅडम, फक्त बावीस तास आहेत, कारण हे डिझाईन्स आपल्याला उद्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत पोहोचवायचे.
Right.
No no no, बावीस नाही, आपल्याकडे फक्त सोळा तास आहे.
सोळा तास?
हो, म्हणजे येत्या बावीस तासात एक रात्र सुद्धा आहे. किमान चार सहा तासाची झोप नाही मिळाली नाहीतर डोकं दुखत राहील, काही सुचणार नाही.
हम्म, हे पण बरोबर आहे. तन्मय, तुला काय वाटतं, या सोळा तासात त्यांना अपेक्षित असणारे डिझाईन्स आपण देऊ शकू?
तू ठरवलंस तर देऊ शकतो.
तू साथ दिलीस तर देऊ शकू.
अगं अनन्या, मी तुला साथ द्यायला तर केव्हापासून तयार आहे.
आत्ता मला तुम्हा दोघांची साथ हवी आहे आणि ती जर तुम्ही साथ दिली तर आपण काहीतरी चांगलं करण्याची शक्यता आहे.
मॅडम, आपण कामाला सुरुवात करूया. आपण आपलं हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न करू.
करेक्ट. आता पुढे आवडणं न आवडणं हे आपल्या हातात नाहीये ना.
नाही, तुझ्याच हातात.
हा
तुझ्या हातात ती कला आहे. म्हणजे तू केलेले डिझाईन्स हे सिलेक्ट होणारच, ते रिजेक्ट होऊच नाही शकत.
तन्मय, रिजेक्ट झालेले डिझाईन सुद्धा मीच काढले होते. हा,
You are right, कारण ते डिझाईन्स तयार करताना मी तुझ्यासोबत नव्हतो ना. अगं ते डिझाईन्स तयार करताना मी तुझ्या सोबत असतो ना. सोबत काय, तू मला नुसतं कॉल जरी केला असतास ना तरी ते डिझाईन्स रिजेक्ट झालेच नसते.
तन्मय,
मॅडम हीच म्हणालेली मला सकाळी.
एक मिनिट, मी असं काही म्हणाले नाही. मी एवढंच म्हणाले की तू जर आलास तर आमच्या दोघींचा कॉन्फिडन्स वाढेल. एक से भले दो, दो से भले तीन, एवढंच म्हणाले.
अच्छा, हे बरोबर आहे. हे तोंडासमोर नाही, मागे तरी माझं कौतुक केलंस ना, चालेल. पण माझं तुझ्यासारखं नाही आहे अनन्या, मी तुझं तोंडावर कौतुक करणार, मी मागे हटणार नाही.
पुरे, आपण कामाला सुरुवात करूयात का?
हा, कामाला सुरुवात करू शकतो, पण मॅडम तीन तिगाडा काम बिगाडा.
तन्मय खूपच बिघडलाय सर.
थांब, तुला बघते नंतर.
डिझाईन्स काढूयात आपण.
हो.
मी सुरू करते.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.